जळगाव शहराचे ग्रामदैवत श्रीराम मंदिर संस्थांच्या वतीने रथोत्सवानिमित्त दिवाळीच्या दुसऱ्या दिवसापासून वहनोत्सवास सुरुवात झाली. बारा दिवस चालणाऱ्या या वहनोत्सवास दररोज विविध देवी देवतांची वहन निघतात. दरम्यान शुक्रवारी शनीपेठीतील भाजपचे माजी नगरसेवक मुकुंदा सोनवणे व माजी नगरसेविका पद्ममाताई सोनवणे यांच्या शनीपेठेतील निवासस्थानी गरुडाच्या वहनाचे पान सुपारीचे कार्यक्रम पार पडला. सोनवणे कुटुंबाच्या वतीने सालाबादप्रमाणे जल्लोषात व भक्तिभावाने गरुडराज वाहनाचे स्वागत करण्यात आले.
सालाबादाप्रमाणे आमच्याकडे ही परंपरा चालू आहे आणि गरुड भगवानचं वहन हे आमच्याकडे येतं. कमीत कमी वीस वर्षाला आमच्याकडे ही परंपरा चालू आहे.
काय आनंद वाटत असतो एक दिवाळी?
प्रसन्नता वाटते.
जर विचार केला तर जळगावची दिवाळी ही पंधरा दिवसांची असते. विविध प्रकार रामरायाचा रथ उत्सवाच्या मध्ये आतुरतेने वाट बघत असतात.
हो,
काय सांगणार?
पंधरा दिवसांची आपल्याकडे दिवाळी असते. बऱ्याच याच्यानंतर आता परवा रथ आहे आणि त्याच्यानंतर शेवटचा अजून अंकाचं वन आमच्याकडे येतं. इथे तर म्हणजे दिवाळी म्हणजे दिवाळीपेक्षा मोठा सण होतो इथे. गल्लोगल्लीत रांगोळी असते.
माजी नगरसेवक मुकुंदा सोनवणे यांच्या हस्ते गरुडाज वहनाचे पूजन तसेच आरती करण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका पद्माताई सोनवणे, माजी नगरसेवक मुकुंदा सोनवणे, युवराज सोनवणेसह परिसरातील हजारो नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी श्रीराम मंदिर संस्थानचे मंगेश महाराज यांनी अधिक माहिती दिली.
सांगणार या ठिकाणी आज अ, माजी नगरसेवक अ, मुकुंदादादा सोनवणे यांच्याकडे पान सुपारीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अनेक वर्षांची परंपरा आहे वनोत्सवाची, काय सांगणार?
राम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. वारकरी संप्रदायातील खानदेशातील थोर संत श्री सद्गुरू आप्पा महाराज यांनी शके सतराशे चौऱ्याण्णवमध्ये वैदिक हिंदू धर्म सनातन धर्मातील अठरा पगड जाती जमातींना एकत्र करून कार्तिक प्रबोधिनी एकादशीच्या निमित्ताने श्रीराम रथ रथ आणि वहनोत्सवास प्रारंभ केला. कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत पंधरा दिवस हा उत्सव सुरू असतो. कार्तिक शुद्ध प्रबोधिनी एकादशीला श्रीराम रथयात्रा निघते. प्रतिपदेपासून घोडा, हत्ती, वाघ, सिंह, सरस्वती, शेषनाग, चंद्र, सूर्य, गरुड, मारुती आणि कार्तिकी प्रबोधिनी एकादशीला श्रीराम रथयात्रा अशी निघत असते. कार्तिक शुद्ध प्रबोधिनी एकादशीला निघणारी श्रीराम रथयात्रा ही संपूर्ण भारतातली एकमेव अशी रामरायांची रथयात्रा की ती त्या दिवशी निघत असते. कार्तिक शुद्ध द्वादशीला रासक्रीडेचं वहन, तुळशी विवाह, कार्तिक शुद्ध च चतुर्दशीला फुलांचा महादेव हरिहर भेट सोहळा आणि कार्तिक शुद्ध पौर्णिमेला सत्यनारायण गोपाळकाल्याचं कीर्तन आणि समस्त भक्तगणांना अन्न संतर्पणाने ह्या उत्सवाची सांगता होत असते.
प्रभू श्रीराम जेव्हा श्रीलंकाचे विजय होऊन अयोध्येला आले त्यावेळेस दिवाळी साजरी करण्याचा प्रकार सुरू झाला. संपूर्ण भारतात ही पाच दिवस ही दिवाळी साजरी करतात, पण आपल्या जळगावकरांसाठी सद्गुरू आप्पा महाराजांनी पंधरा दिवसांची ही दिवाळी राम दिवाळी सुरू केलेली आहे. या श्रीराम रथ वहनोत्सवासाठी महाराष्ट्राच्या अनेक भागातून गोवा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश अशा विविध भागातून लाखोच्या संख्येने श्रीराम रथयात्रेच्या दर्शनासाठी येत असतात. आपल्या मनातली जी मनोकामना आहे ती पूर्ण ह्या श्रीराम रथयात्रेच्या दर्शनाने होत असते. असंख्य हिंदू बांधव, लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, गरीब, श्रीमंत, कष्टकरी, व्यापारी, सगळ्या समस्त जलग्रामवासियांचा याच्यात उत्साह असतो आणि तो दिसून येत असतो आणि तो दिवसेंदिवस वाढत आहे. सद्गुरू आप्पा महाराजांच्या शिष्या श्रीमती बहिणाबाई चौधरी यांनी अशा म्हटल्या की दरसाल दहा दिसा येतो उत्सव आले वर, वाहनावर बशीसन येती दहा अवतार. आणि असे सद्गुरू आप्पा महाराज फाल्गुन शुद्ध तृतीया सन एकोणीसशे दहा साली वैकुंठवासी आले. त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं की ज्यांनी केली कार्तिकीले जयगावची पंढरी, आप्पा महाराज गेले गेले कसं म्हणू तरी. म्हणून सद्गुरू आप्पा महाराज अजूनसुद्धा आहे असे अनु अनुभूती स विविध साधकांना येत असतात. समस्त रामभक्त आणि हिंदू बांधवांना विनंती की असून जास्तीत जास्त संख्येने या उत्सवामध्ये सहभागी व्हावे. जय श्रीराम.